HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ज्या कामगारांच्या मागण्या बाकी आहेत, जसं दिग्विजयकडे चार तासाचं किमान वेतन आहे, ते आम्हाला आठ तासाचं पाहिजे. त्याच्यानंतर साडेतीन वर्ष झाले, आतापर्यंत त्यांचा डी ए कुठलाही महागाई भत्ता वाढ झालेली आहे. व घंटागाडीला घंटागाडीचे जे कामगार होते त्यांना पंधरा हजार पगार दिला, किमान वेतन दिलं नाही. ज्या सुखसुविधा होत्या जसं P F S I C ते दिलं नाही. म्हणून या सर्व मागण्या घेऊन येण्यासाठी दादा म्हणजे डॉक्टर डी एल कराड इथं आलेले आहेत.
मालेगाव महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचं किमान वेतन, त्याचबरोबर दर महिन्याला दहा तारखेच्या आत वेतन मिळालं पाहिजे. त्यांना ज्या कायदेशीर सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या मिळाल्या पाहिजेत. गणवेश आणि इतर सुरक्षा साधनं मिळाली पाहिजेत. दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता वाढतो, तो मिळाला पाहिजे. दोन हजार एकवीस पासून बोनस दिलेला नाही, तो बोनस मिळाला पाहिजे. या अशा काही मागण्या घेऊन आज आम्ही आलो होतो. आज खाडे मॅडमच्या उपस्थितीमध्ये ठेकेदारांचे प्रतिनिधी आणि कामगार संघटनेचे प्रतिनिधी चर्चा झालेली आहे. अ, ठेकेदारांच्या प्रतिनिधींनी सांगितले की आम्ही ह्या महिन्यामध्ये याची अंमलबजावणी करू अ, आणि अतिरिक्त आयुक्त मॅडमनी पण सांगितलं की हे ते करून घेतील. तर अ, याच्या अगोदरही आम्हाला अशी आश्वासनं मिळाली, परंतु त्यावेळेला काही झालेलं नाही. परंतु शेवटी आत्ता जी चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. ठेकेदाराच्या कामांच्या काही अडचणी त्याच्याबद्दलही चर्चा झाली.
दिग्विजय
नाही,
तो अभी क्या करने का? मराठी येतो ना?
थोडी थोडी.
थोडे थोडे आता मराठी मराठी माणसाला फिरवून पण थोडीच येते का? हे हे कायदेशीर गोष्टी आहेत ना.
समझा, मैं सुना आपका सब बात सुना.
तो फिर
इम्प्लीमेंट करेंगे सर उसके ऊपर.
उनका कहना है मिनिमम वेजेस इम्प्लीमेंट कीजिए, otherwise they will rush to the court.
Yes yes, मैं ना ना, Agree, agree. I listen all the thing.
Final option or they will go out of the leave, they will take leave.
Yes, yes.
मी मी नम्रपणे तुम्हाला सांगू इच्छितो की याच्या अगोदर जाधव साहेबांना मी भेटून गेलेले, आमची चर्चा झाली.
हाँ जी जी सर.
त्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलायचं मला असं लगेचच आत्ताच करा असं म्हणता येत नाही, परंतु तीन तीन महिन्यापेक्षा जास्त काळ झालेला आहे ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर सर.
मला तुम्ही सांगा, आम्ही किती दिवस वाट बघायची? तुम्ही सांगा.
नाही नाही, आता चालू आहे आपलं.
पंधरा दिवस वाट बघायची, वीस दिवस वाट बघायची, तुम्ही सांगा. तुम्ही दोघांनी सांगा, मी तुमचं ऐकेन. पण त्याच्यानंतर एकही कामगार कामावर येणार नाही.
काय होतं, कचरा पण शहरातला उचलला जात नव्हता, मग त्यांच्यामुळे ऍटलीस्ट कचरा उचलला जातोय, पण कामगारांना वेठीस धरून असं नको व्हायला की त्यांना काही त्रास, त्यांचे पण काही राईट्स आहेत, अधिकार आहेत, ते आपण कन्सिडर केले तर ते बेटर पडेल.
तुम्ही कोणा कोणार्कची मंडळी तुम्ही आला ना, ही चांगली गोष्ट आहे. आम्हाला काही लोकांना बाहेर काढायचं ते याच्यावर जे स्वतःला दादा समजतात आणि कामगारांची पिळवणूक करतात त्यांना बाहेरच काढायचं. तुम्ही आलात ती चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही कायद्याने वागा. आणि तुम्ही, मी हे म्हणणार नाही कामाबद्दल कोणी केलं तर तुम्ही त्यांच्याकडनं काम करून घ्या. कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः मिटिंग घेऊन लोकांना सांगितलंय की तुम्ही स्वतःचं घर जसं स्वच्छ करता, ते फक्त शहर स्वच्छ करण्याचा तुम्हाला पगार मिळतो, तर तुम्ही काम नीट करायचं, हे मी ऑलरेडी सांगितलंय. साहेबांना पण सांगा की त्यांनी सांगितलं होतं एक महिना दहा दिवस म्हटले होते, आम्ही तीन महिने म्हटले होते, यांना पण आम्ही वेळ दिलेला आहे. आम्ही एक मार्च पर्यंत वाट बघू, पूर्ण म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्त. एक मार्च नंतर आम्ही सांगतो की आम्ही इथं गेटवर येऊन बसू, आम्ही काही काम करणार नाही. आणि आम्ही आम्हाला खरं म्हणजे करण्याची गरजच नाही आहे. हे कायदेशीर गोष्टी ते तुम्ही करून घ्यायच्या, म्हणजे महापालिकेनं प्रशासनानं करायचं, तर ते तुम्ही करून घ्या, नाही तर मग एक तारखेला आम्हाला बंद करावं सगळं.
बरोबर आहे, कॉर्पोरेशन सोडून.
आम्ही दोन्ही बंद करू, आम्ही गोंधळ घालणार नाही, फक्त गेटवर येऊन बसू.
आप आपके हायर अथॉरिटीज को communicate कीजिए कि basic जो अम्युनिटीज है उनको गमबूट वगैरह ये तो चाहिए, क्योंकि अ, ये एक वन टाइम एक्सपेंसेस है कोनार्क के लिए, और other than that minimum wages का जो वो बोल रहे हैं, तो ये अगर रिजॉल्व हुआ जल्दी तो वो नहीं ये करेंगे.
Yes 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 ji
ये जो है ह्यूमैनिटी ह्यूमैनिस्टिक राइट्स
आणि साप्ताहिक सुट्टी तुम्ही सुरू करा त्यांची, तुम्ही ह्या महिन्यामध्ये
sir.
या एका तारखेपासून.
तसं प्लॅन करा. साप्ताहिक सुट्टीच्या बद्दल मी तुमच्यावर फौजदारी केस करू शकतो, मी तुम्हाला इथं सांगतो. That is criminal offence. साप्ताहिक सुट्टी न देणं, प्रॉव्हिडंट फंड न भरणं क्रिमिनल ऑफेन्स आहे.
उनका ड्यूटी ऐसा रोटेट करो so that the one will get the off one one.
Rotate rotate is what because this
बापू,
छोटा छोटा सवाल देखते जाओ ना.
आपल्या
sir, complaint ऐसा आया है कि गाड़ी भर के वापस आ रहा है, लोड करके फिर खाली ना करके वापस वार्ड में जा रही है.
हाँ हाँ,
कामगारांचा विषय.
ये कंप्लेंट एक नहीं पंद्रह बार आया है. गाड़ी में वो कचरा महीना महीना भर पड़ा है.
इसके बाद ऐसा हुआ तो अ, उसको
अभी
नहीं नहीं, वो मैं वो मैं अपने इसका कमेंट में मैं आपको अभी नहीं दे सकता हूँ.
दे दो, लेकिन इसके
मैं अपने एच ओ से कमेंट पूछूंगा क्योंकि बहुत सारी कंप्लेंट ऊपर चली गई है, तो कुछ वरिष्ठ भी हमारे हैं जो हमको उनसे परमिशन लेना है. जैसे आपने अभी हमको महीने का इंटीमेशन दिया, तो वैसे ये भी चीजें वरिष्ठ के पास चली गई है, क्योंकि आजकल डिजिटल जमाना है, कोई भी चीज स्प्रेड होने में टाइम नहीं लगाती, तो कंप्लेंट वहाँ चली गई है।
बराबर.
महीना महीना बीस बीस दिन वही गाड़ी भर के जाएगी। अच्छा, गाड़ी भर के कचरे देखने के बाद आग लगाने का, फिर फोटो निकालने का, वो सब चीज़ें अपने हेड ऑफिस में चली गई है।
लीगल कार्रवाई कीजिए ना उनके, लीगल कार्रवाई कीजिए,
थोड़ा इंक्वायरी करो.
हाँ, इंक्वायरी करो तो फिलहाल फिलहाल
नोटिस दीजिए उनको,
सीधा सीधा
टाइम बिंग के लिए सस्पेंड रखिए।
नोटिस दीजिए।
हाँ,
सीधा बंद नहीं करना चाहिए. मैम को पूछ रहा हूँ इसी इस, इसी का
नहीं तो तीन बार हुआ है ये। हाँ, अपने पास जो भी कामगार है वो बेस पे जाते ही नहीं है खाली करने, वो यहाँ पे उतर जाते हैं, ड्राइवर जाके खाली करके आता है। उनको जो किमान वेतन की जो भी सब आप बात कर रहे हैं वो हम फुलफिल करने के लिए तैयार है, वीकली ऑफ करने के लिए तैयार है, पर टाइमिंग का कुछ भी बंदोबस्त वो नहीं है।
करेंगे ना हम
एक काम करो.
सुनो, आपके पास सब करेंगे, हम भी करेंगे।
नहीं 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 मैं अभी अभी आपको उसका सॉल्यूशन देता हूँ.
हाँ
ये बात के लिए
कल इसमें से पांच लोग आएंगे उधर, कल आपके साथ डिस्कस करने के लिए पांच लोग आएंगे.
हाँ,
आपकी जो भी दिक्कत है ना, ये वर्कर जाता नहीं, जो भी प्रॉब्लम टाइम पे आते नहीं, सब बोल देना, उसके बारे में डिसीजन लेंगे.
हम
इनकी जो तकलीफ है, दो बातें, अगर इनको कोई प्रॉब्लम है काम करने में, आपने कुछ लोग बराबर काम नहीं कर रहे, तो ये यूनियन का काम है उनको सही काम करने के लिए.
डेली किमान वेतन का जो टाइमिंग है वो सेवन टू थ्री है। गाड़ी साढ़े बारह बजे बंद हो जाती है, कचरा गांव से नहीं उठता है। आपकी डिमांड हक है, जायज है, वीकली ऑफ भी जायज है, पर कंपनी को seven to three continue work तो दो। मैं आपको शेड्यूल, एक मिनट, मुझे कम से कम मैं आपको अपना रजिस्टर दिखाता हूँ, उस पर देखो गाड़ी बारह बजे से लेके बंद होना चालू हो जाती है। गाड़ी निकलती है आठ बजे और बारह बजे बंद होना चालू हो जाती है। दो ट्रिप करेंगे, लोड नहीं भरेंगे। गाड़ी कितनी बार कांटे से, ये साहब है, कांटे से वापस भेजती है, वजन नहीं आता है।
ना, जो गाड़ी नहीं जाती ना उसमें से अपन जो तुम्हारे संगठन में, जो तुम्हारे आस्थापना में जो लोग काम करते हैं, तो उनका आशीर्वाद से वो आ, दो ही ट्रिप डालते हैं।
देखो, देखो,
जो हमारा सीटू का आदमी है वो तीन ट्रिप करता है और साढ़े नौ नौ घंटा काम करता है। ये मैं एकदम छाती ठोक के बोलूंगा।
देखिए, आप पूरा आप पूरा दिन नहीं रहते।
एक मिनट एक मिनट रुकिए ना, मैं बोलता हूँ, अगर ये देखिए आपने इसका गाड़ी पकड़ा ना, ऐसा जिसका जिसका गाड़ी पकड़ेंगे ना हम उन पे पनिश करेंगे और आप उसको नोटिस दो डायरेक्ट।
हमारा
तो बताओ क्या.
That is the right way. उनके थ्रू एक कमेटी रहेगी, उनके through you can approach every worker who is not doing the work और who is not doing justice to its job.
हाँ
और मैं आपको एक वादा करता हूँ कि वर्कमैनशिप के लिए जो भी इम्प्रूवमेंट के लिए जो लगता है ना, वो हम आपको पूरी मदद करेंगे. लोग गलती करेंगे कि नहीं करेंगे, मगर अपने को उसको ठाक ठोक के दुरुस्त करके उससे काम करवा के लेना, धीरे धीरे उसका परसेंटेज कम करना है.
बराबर, नहीं नहीं,
जीरो होता है क्या? हमारे परमानेंट लोगों की यूनियन है, उधर भी चलता है.
हम्म हम्म,
तो अभी इनका कोऑपरेशन ले लो, ठीक से चलाओ, और ये जो कानूनी जो बातें करना है वो पूरे कर लो आप.
करेंगे बराबर।
उसके बाद अगर आपने पूरा कर दिया और आपकी दिक्कत है ना, मैं खुद आऊंगा, फिर आपके बाजू से खड़ा होकर उनको देखूंगा.
बराबर.
इसको इम्प्लिमेंट करो. रमेश, त्यांच्या उद्या परवा जाऊन त्यांचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत ते लिहून घ्या. आपल्या सगळ्या लोकांची जनरल मिटिंग घ्या. त्यांना सांगा की हे नियम आहेत, ह्या नियमांचं तुम्ही काम करायचे. आणि आपण किमान वेतनाचा फरक पण वसूल करणार आहे त्यांच्याकडनं. ते काही मेहरबानी करत नाही आहेत. हे असो, वॉटर ग्रेस असो, त्यांचा किमान वेतनाचा फरक आपण वसूल करणार आहे. फक्त काम आपलं आपलं व्यवस्थित करा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की छोट्या छोट्या नगरपालिकांमध्ये कामगारांना किमान वेतन आणि कायदेशीर अधिकार मिळतात आहे. मालेगावसारख्या महानगरपालिकेमध्ये मात्र कामगारांना याच्यासाठी आंदोलन करावं लागतं, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. परंतु आज सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु याच्या अगोदरचा अनुभव लक्षात घेता युनियनने असा निर्णय घेतलेला आहे की जर या महिन्याच्या अखेरपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जर ह्या मागण्याची पूर्तता झाली ज्या कायदेशीर आहेत तर ठीक आहे, नाहीतर मग एक मार्चपासनं दोन्ही ठेकेदाराचे सर्व कामगार हे काम बंद आंदोलन करतील.
सी टूचे मेंबर्स, महानगरपालिका अधिकारी कर्मचारी आणि कोणार्क एंटरप्राइजेस आणि दिग्विजय यांच्याबाबत जे काही त्यांच्या अडचणी होत्या सी टूच्या, तर त्याबद्दल आपण आज आढावा घेतला. तर त्यांच्या ज्या मागण्या आहेत की मिनिमम वेजेस, बोनस, गमबूट्स किंवा इतर सिविक अम्युनिटीज मिळाल्या पाहिजेत कामगारांना आणि इतर जे त्यांचे अधिकार आहेत ते प्रोटेक्ट झाले पाहिजेत, याबद्दल आपण त्या एंटरप्राइजेस कोणार्कचे मेंबर आहेत त्यांना आपण सांगितलेलं आहे. पण या व्यतिरिक्त दिग्विजयला पण आपण असं कळवणार आहे लेखी. आमच्या स्वच्छता विभागाला मी असं निवेदन करते की त्यांनी ते लवकरात लवकर कळवून तात त्वरित त्यांच्याकडून कार्यवाही करून घ्यावी. या व्यतिरिक्त हे कचरा ही अशी गोष्ट आहे की रोज ते कचरा पडतोच आणि रोज काही ना काही वाद लोकल लेवलला कामगारांचे, ड्रायव्हरांचे किंवा इतर लोकांचे असे उद्भवत असतात.
बरोबर.
तर त्यासंबंधी आता आपलं फायनल कन्क्लुजन जे साहेबांनी सांगितलं की ट्राय पार्ट पार्टी ॲग्रीमेंट आपण करणार आहे की जे काही कोणार्कचे अधिकारी, कोणार्कचे मेंबर्स, महानगरपालिकेचे अधिकारी आणि सिटूचे काही अधिकारी यांची मिळून एक कमिटी आणि यांच्या वीकली किंवा पंधरा दिवसाला तरी अशा बैठका घेतल्या जातील की ज्यातून काही कर्मचाऱ्यांचं निलंबन असू द्या, एखाद्या कर्मचाऱ्यांचा जेन्युइन प्रश्न असू द्या किंवा इतर बाबतीत ज्या काही अड अडीअडचणी असतील किंवा कॉर्पोरेशनच्या ज्या काही अपेक्षा आहेत किंवा कोणार्कच्या अपेक्षा आहेत यांबद्दल जे काही कम्युनिकेशन आपण कर्मचाऱ्यांना केलं पाहिजे याबद्दल एक समन्वय साधून त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. तर यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू. कामगारांचे अधिकार पण अबाधित राहिले पाहिजेत. या व्यतिरिक्त कंपनीने पण कंपनीला पण जो काही आहे मोबदला देतो त्या त्याचा पण त्यांनी पुरेपूर शहराच्या स्वच्छतेसाठी आणि कामगारांच्या भलं कसं करता येईल यासाठी उपयोग केला पाहिजे, याबद्दल आपण पुरेपूर प्रयत्न करू. Thank
आता एक अ, ठेकेदारांच्या अधिकाऱ्याने एक सांगितलं की हे जे अ, कामाची वेळ आहे सकाळी आठ ते तीन आहे, पण बारा वाजेपर्यंतच काम केलं जातं, त्यामुळे शहरही स्वच्छ होत नाही आणि ठेकेदारावर अ, ठपका बसतो.
you.
याच्यावर आपण काय तोडगा काढणार?
आता डॉक्टर कराड साहेबांनी सांगितलं की कामगारांनी पण कामाची शिस्त आणि वेळ याबद्दल कटे काटेकोरपणे त्याचं नियमांचं पालन केलं पाहिजे आणि त्याबद्दल कोणार्कने पण मला वाटतं की स्वतः त्यांचं विजिलन्स वाढवला पाहिजे शहरामध्ये की कामगार नक्की काय करतात, ते त्यांच्या पगारासाठी न्याय देतात का किंवा शहरात कचरा उचलला जातो का. त्यांनी त्यांनी त्यांचं मॅनपॉवर वाढवून त्यांनी वेळोवेळी म्हणजे त्या या गोष्टींवर नजर ठेवून त्या कामगारांवर कार्यवाही अ, कारवाई केली पाहिजे किंवा त्यांचा पगार कपात किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यानुसार त्या अंमलात आणल्या पाहिजेत. याशिवाय पण त्यांची जी डिमांड आहे ही खूप जेन्युइन डिमांड आहे, जे काही ते सांगतात, कारण मिनिमम वेजेस ॲक्ट हा एकोणीसशे शहात्तरचा आहे आणि कॉर्पोरेशन नक्कीच याची दखल घेऊन त्वरित आपण अ, त्यांना मिनिमम वेजेस व बाकी फायदे देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी मी ग्वाही देते.
डॉक्टर साहब ने जो भी डिमांड किया वो राइट है. जो हमारे को तकलीफ थी हमने वो भी बता दी. दिवाली बोनस वगैरह वो सब कोनार्क के लिए नहीं था, वो दिग्विजय के लिए था. हमारे लिए सिर्फ ये इतना था कि बैंक में सैलरी आना चाहिए और किमान वेतन की तरफ से आना चाहिए और जो असेंशियल सर्विस के इक्विपमेंट्स है वो उनको मिलना चाहिए. उन्होंने वो अट्ठाईस फरवरी तक टाइम दिया, हम उनको दे देंगे.
ब्लैंक वेजेस स्लिप पे साइन किया जाता है, वो उसका कुछ जरा खुलासा करेंगे क्या ऐसा इन्होंने अभी तक
वो पहले टाइम हुआ था, उसके बाद दूसरे महीने में नहीं हुआ है.
उनका कहना है कि हर महीने आप स्लिप लेते हो.
हर महीने को हुआ है.
नहीं हुआ है.
बिल्कुल है.
ठीक है, मैं यहाँ पे अभी जो भी चीज है उसका निर्णय लेना है, आर्ग्यूमेंट नहीं करना है, बराबर ना? और पुलिस वेरिफिकेशन नहीं थे. और मैं डॉक्टर साहब को एक ये भी बोला कि अभी तक हमने जो भी दो तीन कर्मचारी को सस्पेंड किया है वो फिलहाल हम नहीं लेंगे वापस कंपनी में. बाकी जो भी स्टाफ है हम उनको इम्प्रूवमेंट करेंगे, जो भी नीड्स है हम उनकी पूरी करेंगे as per the rules and regulation के हिसाब से. और जो काम ना करेगा, जो प्रॉपरली ड्यूटी आवर्स नहीं देगा, तो उसके अपन एक्शन भी करेंगे.
अच्छा.
मला त्यांना सगळ्यांना आवाहन करायचं की या शहरामधलं साफसफाईचं, घंटागाडीचं काम बंद करावं अशी आमची काही भूमिका नाही आहे. शहरातल्या नागरिकांना गैरसोय व्हावी अशी आमची कुठलीही भूमिका नाही. परंतु गेले अनेक वर्ष आम्ही किमान वेतन मागतोय, प्रॉव्हिडंट फंड मागतोय, ई एस I मागतोय, जे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे ते कायदेशीर गोष्टी मागतोय आणि तरीसुद्धा महापालिका प्रशासन आणि ठेकेदार या कामगारांची पिळवणूक करतात आहे. हे मात्र आता आम्हाला पुढे चालू देणार नाही आम्ही आणि ह्याच्यासाठी गरज पडलं तर मोठा संघर्ष करू.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.